जत तालुका लमाणतांडा दरीबडची येथील सीमा सुरक्षा दलाचे जवान संतोष रामू राठोड वय वर्ष पस्तीस यांच्यावर शुक्रवारी दिनांक सात मार्च रोजी दुप तीन वाजता शेतात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान संतोष राठोड देशसेवा बजावताना कोलकाता बहरमपूर या ठिकाणी बुधवारी पाच मार्च रोजी त्यांना वीरमरण आले होते. पूर्व भागातील संतोष रामू राठोड हे दोन हजार दहा साली सीमा सुरक्षा दलात लातूर येथे भरती झाले. कोलकाता बहरमपूर येथे इलेक्ट्रिक विभागात ते कार्यरत होते. कर्तव्य बजावताना बुधवारी पाच मार्च रोजी त्यांचे अपघाती मृत्यू झाला. त्यांचे दहावीपर्यंत शिक्षण आश्रमशाळेत झाले. कौटुंबिक पार्श्वभूमी गरिबीची व हलाखीची आहे. आई वडील शेती करतात. संतोषच्या रूपाने कौटुंबिक स्थिती सुधारेल अशी आशा असतानाच त्यांचा अकाली मृत्यू झाला. भाऊ भगवंत राठोड हा भारतीय सैन्य दलात कार्यरत आहे. सात वर्षापूर्वीच संतोष यांचा विवाह सुनंदा यांच्याशी झाला होता. दीड त्यांना दीड वर्षाची मुलगी आहे. सध्या पत्नी गरोदर आहे. सोळा वर्ष देश त्यांनी देशसेवा केली आहे. सात वर्षातच पत्नी सुनंदा वीरपत्नी झाल्या. अतिशय लहान वयातच त्यांचं सौभाग्य हिरावलं गेलं. त्यांचे आई वडिलांचा आक्रोश हा काळीज पिळवटून टाकणारा होता. शुक्रवारी शहीद जवान संतोष राठोड यांचे पार्थिव पुणे येथे विमानाने आणण्यात आले. तेथून मंगळवेढा मार्गे पार्थिवावर शासकीय इतमामात मानवंदना देऊन मूळ लमाणतांडा दरीबडची गावी दुपारी साडेबारा वाजता आणण्यात आले. रस्त्यावर रांगोळी काढली होती. पार्थिव फुलाने सजवलेल्या ट्रॅक्टरमधून अंत्ययात्रा काढण्यात आली. शहीद जवान संतोष राठोड अमर रहे, भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात आली आणि साश्रुपूर्ण नयना भावनेने निरोप देण्यात आला. पार्थिव गावातील हमूलाल आश्रमशाळेत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. गावातून मिरवणूक काढण्यात आली. प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, संख अपर तहसीलदार रोहिणी शंकरदास, माजी सैनिक बोर्डाचे अध्यक्ष संजय पवार, जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळेकर, भाऊ सैनिक भगवंत राठोड यांनी पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली आणि श्रद्धांजली वाहिली. सलामी जत पोलीस व सीमा सुरक्षा दलाच्या जवान sub inspector C B Mishra, हवालदार डी जी गावडे यांनी दिली. भाऊ जवान भगवंत राठोड यांनी दुपारी चार वाजता भडाग्नी दिला. त्यांच्या पश्चात वीरपत्नी सुनंदा, मुलगी आई भागुबाई, वडील भाऊ भगवंत, दोन विवाहित बहिणी सुनीता, अनिता असा परिवार आहे.
खूप अशी सगळ्या गावाला हळहळ वाटणारी जी गोष्ट घडली ती म्हणजे आपले वीर जवान संतोष राठोड यांचं निधन झाले. खरोखरच साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की फौजी काय असतो, फौजी ड्युटी काय असते. गावाकडे आल्यानंतर इन करणारा, सेंट मारणारा आणि पावडर लावणारा फौजी नसून जे ऑन ड्युटी ज्या गोष्टी करतो, जो फौजमध्ये नोकरी केला आहे, जे करतात त्यांना माहिती आहे या परिस्थिती काय असतात.
वास्तविक पाहता संतोषदादांची पंधरा सोळा वर्ष सर्व्हिस झाली. एखाद्याला मरण येणं, मरण हे सगळ्यालाच येणार आहे, पण सैन्यामध्ये राहून मरण येणं हे कोणाच्या तर एखाद्या नशिबात. अठ्ठावीस तीस वर्ष ज्यांनी ज्यांनी नोकरी केलेली आहे, पण हे भाग्य ज्याला लाभतं की ज्यांनी खरोखरच देशावर एक श्रद्धा ठेवून चांगल्या पद्धतीनं काम केलं, आपली ड्युटी बजावली. आणि त्या वीर मातेला सुद्धा मी सलाम करतो की ज्यांनी आपली दोन दोन मुलं ह्या देशाच्या सेवेसाठी अर्पण केले. आज संतोषचं निधन झालं. खरोखरच आज परिवारावर ह्या लमाणतांडा गावावर, तांडा दिसायला छोटंसं गाव आहे, पण या गावामधली परिस्थिती बघितली तर एक बघताना वेगळं आहे की तांडा म्हणून बघितलं जातं, पण ह्या गावामधला मग ग्रामसेवक असेल, शिक्षक असेल, पोलीस असेल, आर्मीवाला असेल, बी एस एफ.
वीर सुपुत्र संतोष राठोड यांना सीमेवर लढताना सीमेवर आपल्याला वीर मरण आलं, त्याबद्दल मी महसूल प्रशासनाच्या वतीनं भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. नक्कीच त्यांच्या कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की देव त्यांना दुःखातून बाहेर पडण्यासाठी पाठबळ देवो. आमचं संपूर्ण महसूल प्रशासन व जत तालुका प्रशासन ज्या काही आपल्याला वेगवेगळ्या प्रशासकीय मदत लागतील तसे ते नेहमी सोबत असेल हे आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.